लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी महायुतीवर भारी पडल्याचं चित्र आपण पाहिलं. यात शरद पवारांनी विशेष बाजी मारून त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणातले महत्वाचे नेते का म्हणतात हे दाखवून दिलंय. आणि आता सुद्धा शरद पवार विधानसभेसाठी फिल्डिंग लावताना आपल्याला दिसतायत. पवारांच्या खेळींचा अंदाज कोणाला लागणं जवळजवळ अशक्य आहे. एकीकडे मुख्यमंत्री कोण होणार हे नंतर बघूया असं म्हणून हा प्रश्न टाळताना ते दिसतात, तर दुसरीकडे आपल्या पक्षाचा कारभार वाढवण्याचं काम त्यांनी अगदी जोमाने सुरू केलंय. राष्ट्रवादीमध्ये इन्कमिंग सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि या पाठचे सूत्रधार शरद पवारांशिवाय दुसरं कोण असूच शकत नाहीत. तर सध्या राज्यात तुतारीचा आवाज जोरात घुमतोय, कारण शरद पवार ऍक्शन मोडमध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळेच विधानसभा निवडणुकांमध्ये तुतारी पडणार का सर्वांवर भारी हा प्रश्न सध्या घडणाऱ्या घटनांमुळे निर्माण होतोय. आता शरद पवार नक्की काय खेळी खेळतायत, तुतारी भारी पडेल असं का म्हटलं जातंय, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. तुतारी पडणार का सर्वांवर भारी असं म्हणण्याचं कारण म्हणजे नुकतीच एक बातमी समोर येत आहे. काल शरद पवार यांना मुंबईत भेटल्यानंतर हर्षवर्धन पाटील यांनी कार्यकर्ता मेळावा घेण्याची घोषणा करत थेट इंदापूर गाठलं होतं. त्यानंतर आज त्यांनी कार्यकर्त्यांसमोर आपल्या भावना व्यक्त करत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलं. इंदापुरातील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलताना हर्षवर्धन पाटील म्हणाले, आपण दोन गोष्टींसाठी आज जमलो आहोत. गेल्या दोन महिन्यांपासून आपण मतदारसंघात फिरतोय. फिरताना जनतेचा एकाच गोष्टीवर जोर आहे, ते म्हणजे कोणत्याही परिस्थितीत विधानसभा लढवायची. ते पुढे म्हणाले, काल पवार साहेबांनी मला सिल्वर ओकला बोलावलं आणि सांगितलं की हर्षवर्धन, तुमच्या तालुक्यातील लोकांची मागणी आहे की तुम्हाला उमेदवारी द्यावी. आता तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे की तुम्ही पुढे काय करायचं. यावेळी पवार साहेबांनी मला त्यांच्या पक्षाच्या संदर्भातील काही गोष्टी सांगितल्या. त्याचबरोबर मी सुद्धा माझ्याबाबत आणि माझ्या कार्यकर्त्यांबाबत काही गोष्टी सांगितल्या आहेत. दरम्यान हर्षवर्धन पाटील यांनी काल शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर त्यांचे पुत्र आणि त्यांच्या कन्येने व्हॉट्सअप स्टेटसला तुतारीचं चिन्ह ठेवलं. त्यामुळे पाटील लवकरच पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करतील हे जवळपास निश्चित झालं होतं. पाटलांच्या या निर्णयामुळे आता इंदापुरात पुन्हा एकदा दत्ता भरणे विरुद्ध हर्षवर्धन पाटील अशी लढत पाहायला मिळणार आहे. इंदापूरमधले जुने जाणते नेते असलेल्या हर्षवर्धन पाटलांचा पवारांनी आपल्या पक्षात सामील करून घेतलंय. महाराष्ट्रातून ठिकठिकाणाहून एकाहून एक अव्वल अशा नेत्यांच्या शोधात शरद पवार आहेत आणि आपली राजकीय बुद्धी वापरून पवार आपल्या पक्षाची ताकद वाढवत आहेत. आता हर्षवर्धन पाटलांच्या प्रवेशानंतर रणजितसिंह मोहिते पाटील हे देखील शरद पवारांच्या पक्षात जाणार असल्याच्या चर्चा आहेत. रणजितसिंह पाटील सध्या भाजपचे विधान परिषदेचे आमदार आहेत. मात्र त्यांनी सोलापूर जिल्ह्यासाठी माझी कोणतीही तडजोड करण्याची तयारी असल्याचं वक्तव्य शरद पवारांच्या उपस्थितीत झालेल्या एका कार्यक्रमात केलं होतं. त्यामुळे रणजितसिंह मोहिते पाटील महाविकास आघाडीसोबत जाणार का अशा चर्चांना सध्या उधाण येत आहे.
लोकसभा निवडणुकीत महायुतीला अपेक्षित तर महाविकास आघाडीला मिळालेल्या यशानंतर राज्यात राजकीय समीकरण बदलताना दिसत आहेत. बंडखोरीनंतर अस्वस्थ झालेले शरद पवार यांनी आपल्या पाच दशकांचा राजकीय अनुभव सध्या पणाला लावत लोकसभा निवडणुकीत आपली पॉवर सिद्ध केली आहे. ज्येष्ठ पवारांच्या करिश्म्यामुळे अजित पवारांचे राष्ट्रवादीसह भाजप नेत्यांमध्येही अस्वस्थता वाढू लागली आहे. कारण शरद पवार गुरुवारी सायंकाळी सांगलीत होते. जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांच्या निवासस्थानी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी आटपाडीचे भाजपा नेते माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांनी भाजपला धक्का देत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केलाय. भाजप आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील अनेक नेत्यांनी गेल्या सहा महिन्यात राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. याआधी सुद्धा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री धरमराव बाबा अत्रम यांची कन्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या भाग्यश्री अत्राम यांनी शरद पवारांच्या छावणीत प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांना मोठ्या प्रमाणात पवारांच्या पक्षात जाण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, तरीही त्यांनी प्रवेश केलाच. त्यामुळे पवारांच्या करिश्म्याची जादू आपल्याला दिसून येते. साताऱ्यात काँग्रेसचे माजी नेते प्रतापराव भोसले यांचे पुत्र मदन भोसले यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात परत आणण्यासाठी शरद पवारांचं सध्या लक्ष आहे. पवारांचे कट्टर विरोधक आणि दोन हजार चार मध्ये वाई मतदारसंघाचे आमदार असलेले भोसले यांना शरद पवार यांचे निकटवर्तीय मकरंद पाटील यांनी डावललं होतं. मात्र पाटील आता अजित पवारांच्या छावणीत असल्याने मदन भोसले यांना पुन्हा एकदा पक्षात आणण्यासाठी थोरले पवार प्रयत्नशील आहेत. त्यासोबतच भाजपचे समरजित घाटगे यांनी सुद्धा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपला कोल्हापुरात मोठा धक्का बसला. कोल्हापुरातील कागल मतदारसंघातील समरजित घाटगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला. कागलच्या भविष्यासाठी पक्ष बदलला असं समरजित घाटगे यांनी सांगितलंय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला होता. पक्षप्रवेशानंतर बोलताना समरजित घाटगे यांनी म्हटलं की कागल आणि गडहिंग्लजच्या भविष्यासाठी मी पक्ष बदलण्याचा निर्णय घेतलाय. येत्या काळातील परिवर्तनासाठी हा निर्णय मला घ्यावा लागला. कुणाला पाडण्यापेक्षा या मतदारसंघात विजयासाठी मी हा निर्णय घेतलाय. पावसातही एवढी गर्दी इथे जमली आहे, त्यामुळे लोकांना कागलमध्ये परिवर्तनाचा ठाम विश्वास आहे. त्यासाठी आपण सर्वांनी काम करायचं आहे. शरद पवार यापुढे जो आदेश देतील त्याप्रमाणे आपण काम करणार आहोत. या मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर शरद पवारांच्या नेतृत्वात आपल्याला इथे परिवर्तन घडवायचं आहे. शरद पवारांमुळे आपल्याला हत्तीचं बळ मिळालं आहे. घरोघरी तुतारी पोहोचून कागलमध्ये सुराज्य निर्माण करायचं आहे, असा संदेश समरजित घाटगे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिला. असे अनेक नेते शरद पवार आपल्या गटात सध्या घेताना दिसत आहेत. विशेषतः सध्या भाजपमधून जास्तीत जास्त आउटगोईंग दिसत आहे. असे अनेक मोठे नेते आहेत जे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करतील अशी शक्यता सध्या पण वर्तवली जाते. मात्र अजून तरी त्यावर शिक्कामोर्तब झालेला नाहीये. आपल्या पक्षाला लागणारं बळ प्राप्त करण्यासाठी सध्या शरद पवार आपल्या अनुभवाचा उपयोग करत आहेत आणि त्यामुळे शरद पवारांच्या खेळीमुळे सध्या महाराष्ट्रात राष्ट्रवादी चर्चेचा विषय ठरते.
तावून सुलाखून नेते निवडण्याची कला आणि महत्त्वाच्या नेत्यांना आपल्या पक्षात घेऊन व आपला अनुभव वापरून पवारांची तुतारी पडेल का सगळ्या पक्षांवर भारी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.